शेतकऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे. शेतकऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे.
त्र्यंबकेश्वर कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर पिंपळगाव बहुला ते त्र्यंबक पेगलवाडीपर्यंत सतरा किलोमीटरचा रस्ता विकसित होत असून नाशिक महानगर प्रदेश विकास प्राधिकरण त्र्यंबकेश्वर रोडवरील पंचक्रोशीतील शेतकऱ्यांना अतिक्रमणधारक ठरवत कथित बेकायदेशीर नोटिसांमुळे शेतकऱ्यांमध्ये संताप उसळला असल्याने शुक्रवारी राका कॉलनी येथील N M R D A या कार्यालयासमोर शेतकऱ्यांनी ठिय्या मांडत एन एम आर डी एचे विरोधात घोषणाबाजी केली आहे. या नोटिसा तातडीनं मागे घेण्याची मागणी केली आहे, अन्यथा तीव्र आंदोलनासह दोन हात करण्याचा इशारा या आंदोलकांनी दिलेला आहे. दरम्यान शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार त्र्यंबकेश्वर रोड विस्तारासाठी दिलेल्या नोटिसा अन्यायकारक आणि नियमबाह्य असून संबंधित रस्ता वर्ष दोन हजार सतरा सालीच विकसित करण्यात आलेला असल्याने त्यावेळी रस्त्याच्या दोन्ही बाजूंची जमीन अधिग्रहित करण्यात आलेली होती. तरीसुद्धा आता पुन्हा नोटिसा देऊन शेतकऱ्यांची घरे, शेतकरी कुटुंबीय आणि व्यावसायिक जागांवर कारवाईची धमकी दिली जात आहे. या दरम्यान याबाबत गुरुवारी त्र्यंबकराज लॉन्स येथे झालेल्या बैठकीत ठरल्यानुसार शुक्रवारी सकाळी सर्व शेतकरी बांधवांनी N M R D A कार्यालय गाठत ठिय्या आंदोलनासह शासनाच्या विरोधात घोषणाबाजी केली आहे. ऑनलाईन घोषणाबाजी दरम्यान या कारवाईच्या नोटीस मागे घेण्याबाबत तहसीलदार चव्हाण यांना निवेदन देण्यात आलेले असून सर्व शेतकरी बांधवांनी एकत्र येण्याचं आवाहन करत दोन हात करण्याची तयारी देखील ठेवावी असं आवाहन यावेळेस करण्यात आलं. या संपूर्ण प्रकरणामुळे नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर परिसरातील शेतकरी आणि ग्रामस्थांमध्ये मोठ्या प्रमाणावर असंतोष निर्माण झालेला असून नोटिसा मागे घेतल्या तर नाहीच घेतल्या तर त्र्यंबकेश्वर रोड परिसरात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळेस देण्यात आला आहे. या आंदोलनाप्रसंगी पिंपळगाव बहुला ते त्र्यंबकेश्वरपर्यंत संपूर्ण बाधित सर्व शेतकरी, व्यावसायिक.
आमच्या सर्व शेतकऱ्यांचं एकच म्हणणं आहे शासनाला की आम्ही जे जो जो कुंभमेळ्याचा रस्ता होतो त्याला आमचा विरोध नाहीये. आमचा विरोध एवढाच आहे का जे एन एम आर डी ने जी जागा ॲक्विरेशन केली त्याला विरोध आम्ही करतोय. आम्ही विकासाला विकासाला आमचा कुठलाही विरोध नाहीये.
पन्नास मीटरचा कसा हा विषय
आणि जे आणि अनधिकृत बांधकाम त्यांनी ठरवलंय, जे आमच्या शेतीमध्ये लोकांनी शेतकऱ्यांनी केलंय ते अनधिकृत कसं झालं?
एक्झॅक्टली संपतराव, मी तुमचं पुढे कंटिन्यू करतो. विषय असा याच्यामध्ये आम्ही बिनशेती केलेल्या जागा आहेत, आमच्या जमिनीवरती लोन आहेत, सगळे अधिकृत असताना हे दोन हजार सतराला जन्माला आलेलं पिल्लू आम्हाला अनधिकृत कसं म्हणतं? हा आमचा मूळ मुद्दा आहे. मुद्दा हा आहे की आमचा एन ए टॅक्सच्या पावत्या दरवर्षी आम्ही भरतो, त्या शासनाला चालतात नाही, बऱ्यापैकी आहेत,
ज्यांचं नाही त्यांचं
आहेत. आपल्या ज्या टॅक्स सरकारला चालतो आणि आमचे बांधकाम अनधिकृत कसे म्हणू शकता? हा आमचा मूळ मुद्दा आहे.
जर एकत्र आपण आलो तर हे सगळ्यात मोठं जे संकट आहे ते संकट आपण परत पाठवू शकतो असा आपल्या सगळ्यांना खात्री आहे. सुदैवानं कुठल्याही पक्षामध्ये असले तरी शेतकऱ्यांसाठी लढणारे, शेतकऱ्यांची बाजू घेणारे सर्व कार्यकर्ते, नेते इथे एकत्र आलेले आहेत. आपल्याला इथं बिलकुल राजकारण करायचं नाही आहे.
आपला पक्ष एकच पक्ष, शेतकरी पक्ष. आणि त्यामुळे जर आपण प्रयत्न करून सुद्धा संसदीय मार्गाने, सनदशीर मार्गाने प्रयत्न करून सुद्धा जर शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडण्याचा प्रयत्न कोणी जर केला तर त्यांच्याबरोबर मजबूतीनं दोन हात करण्याची तयारी ठेवायची आहे. त्यामुळे त्यावेळेला पक्ष विसरायचा आहे, त्यावेळेला सत्ता कोणाची ती विसरायची आहे, त्यावेळेला फक्त शेतकऱ्यांचा पोट भरण्याचं साधन हे सुरक्षित राहिलं पाहिजे एवढाच आपल्याला विचार करायचा आहे. आणि म्हणून आज तरी आपण अशी अपेक्षा करू की महाराष्ट्र शासनाने या सिंहस्थाच्या निमित्तानं, या रस्त्याच्या रुंदीकरणाच्या निमित्तानं, विस्तारीकरणाच्या निमित्तानं शेतकऱ्यांच्या संसारावर जे काही नांगर फिरवण्याचा निर्णय घेतलेला आहे, ज्या बेकायदेशीर नोटिसा दिलेल्या आहेत त्या नोटिसा मागे घेईल अशा पद्धतीची अपेक्षा आहे. आणि म्हणून कायदेशीर लढाई काल आपण बैठकीत ठरल्याप्रमाणे कायदेशीर लढाई होईल, त्याचबरोबर रस्त्यावरची पण लढाई होईल. फक्त कायदेशीर लढाईवर भरोसा ठेवता येणार नाही, फक्त रस्त्यावरच्या लढाईवर भरोसा ठेवता येणार नाहीये. त्यामुळे अत्यंत हुशारीनं, चाणाक्षपणे, मुत्सद्दीपणाने आपल्याला हा प्रश्न हाताळायचा आहे. कृपा करून कुठलंही राजकारण, आम्हाला ज्या वेळेला टोल त्र्यंबक रोडवर बसत होता त्यावेळच्या आंदोलनामध्ये आम्हाला दुर्दैवाने राजकारणाला तोंड द्यावं लागलं, तरी सुद्धा आपण सगळे एकत्र होतो, आपण लढलो आणि लढलो म्हणून त्र्यंबक रस्त्यावर टोल नाहीये. हे सगळं तुमचं सगळ्यांचं यश आहे. आपण एकत्र आलो तर काय होऊ शकतं ते आपण पाहिलेलं आहे. आणि म्हणून शेतकऱ्याच्या आंदोलनाचा, तुम्ही दिल्लीतलं शेतकऱ्याचं आंदोलन पाहिलेलं आहे, तीन कृषी कायदे त्यांना रद्द करावे लागले. त्यामुळं शेतकरी एकत्र आला तर शेतकऱ्यांशी पंगा घ्यायची कुठल्याही सरकारची हिंमत नाही आहे. शेतकरी जर नाराज झाला तर सरकार अरबी समुद्रात बुडतं हे सगळ्यांना माहिती आहे. आणि त्यामुळं आपली फक्त एकजूट ठेवा आणि आपले जे काही सोर्सेस आहेत, आप तुमचे जे संबंध आहेत, या संबंधाचा वापर करून आपल्या शेतकऱ्यावरचं संकट दूर करण्यासाठी प्रयत्न करा. ही एकजूट आपण एकत्र ठेवू. आम्ही सर्व कार्यकर्ते तुमच्या बरोबर आहेत. मी तुम्हाला निश्चितपणे सांगू शकतो, अगदी तुम्ही अर्धे गेले आणि अर्धे जरी राहिले तरी मी तुमच्या बरोबर आहे, शंभर टक्के मी तुम्हाला सांगतो. कारण हा अन्याय आहे आणि एक माणसावर जरी अन्याय झाला, एका शेतकऱ्यावर जरी अन्याय झाला तरी त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे, ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. तर आता आपण तहसीलदारांना निवेदन देऊया. दुपारनंतर आमदार मॅडम कदाचित आज किंवा उद्या ते बैठक ठरवतील. पहिलं काम असं आहे की ज्या नोटिसा दिल्या त्यांना त्यांनी स्थगिती दिली पाहिजे, नाहीतर सात दिवसानंतर कारवाई जर सुरू झाली तर मग ह्या बैठकांना काही अर्थ राहणार नाही आहे. त्यामुळे ताबडतोब स्थगिती दिली पाहिजे आणि त्यानंतर त्या नोटिसा मागे घेतल्या पाहिजेत. हे सत्य. तिसरी जी गोष्ट आहे, काल जे आपण ठरवलंय, जर तिकडे कोणी आलं तर त्यांचा फुटबॉल करायचा आहे.
निश्चित निश्चित तेच बरोबर.
हा का होते त्याच्यावर आपल्याला लक्ष ठेवायला पाहिजे. त्यांनी ताबडतोबीनं स्थगिती दिली पाहिजे, हा मुद्दा आहे. तातडीचा मुद्दा काय, ह्या नोटिसींना स्थगिती म्हणजे आपल्याला श्वास घ्यायला वेळ भेटेल आणि मग मुख्यमंत्र्यांच्या लेवलवर चर्चा होऊन उपमुख्यमंत्री महोदयाच्या लेवलवर चर्चा करून नोटिसा मागे घेणं हे आपली लाईन ऑफ ऍक्शन असेल.
माझा
तिसरी लाईन ऑफ ऍक्शन काय, तिथं कोणी आलं तर त्यांना काही करू द्यायचं नाही. या तीनच गोष्टी आपल्या हातात.
माझं एक सबमिशन याच्यामध्ये सरांनी सांगितलं, जो विषय हा उपस्थित झालेला आणि काल मला अचानक भाऊसाहेब बावले आणि आपणचा फोन आला, उत्तम आपणचा का अशी अशी नोटीस आलेली आहे. त्याच्यानंतर तात्काळ आमची संध्याकाळी दुपारी भेट पण झाली आणि त्या मेळाव्याला मी येऊ शकलो नाही, कारण आमचं पुढं आम्ही तिकडेच होतो कार्यक्रमाला. तर अचानक मला कळालं होतं आणि मग सांगितलं की उद्या आपल्याला असं असं निवेदन निवेदन द्यायचं आहे. तेवढ्या याच्यात आम्ही मी अजय बोरस्ते आणि शिवसेना पक्षाचे जे प्रमुख पदाधिकारी बंटी तितमे वगैरे हा विषय समजून घेऊन माननीय या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या हेमंत आप्पा गोडसे यांच्या समेत आम्ही त्या ठिकाणी हा विषय पोहोचवला आहे. त्यांची वेळ जर आज उद्या जर भेटली तर आपण सर्व मोजके लोक त्या ठिकाणी जाऊन माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांची भेट घेणार आहोत, त्यांच्या निदर्शनास या गोष्टी आणून देणार आहोत. मिनवाईल तो त्र्यंबकचा विषय जो सांगितला तो सुद्धा त्यांनी आम्ही सांगितलं सांगितलं की त्यांनी तो कर सुद्धा रद्द करून टाकला आणि तो टोल नाकाही बंद करून टाकला. परवाच्या भाषणात पण त्यांनी सांगितलं. म्हणजे काम विषय आपल्याला जसाच त्यांच्यापर्यंत जाईल तर त्याच्यावर शंभर टक्के तोडगा निघेल. या संपूर्ण लढ्यामध्ये सरांनी सांगितल्याप्रमाणे सर हे आपले प्रमुख आहेत. पक्ष विक्ष राजकारण करायला फार आपल्याला वेळ असतो, जागा आहेत, पण ही शेतकऱ्यांचा लढा आहे.
एकदम बरोबर, एकदम बरोबर, एकदम बरोबर.
या शेतकऱ्याच्या लढ्यामध्ये आमचा संपूर्ण पक्ष आपल्या सोबत आहे आणि वेळोवेळी आपण जेव्हा जेव्हा बोलवाल तिथे तिथे बोलवाल, जोही आमचा स्थानिक जो काही जे कोणी नेते असतील ते त्या ठिकाणी उपस्थित राहतात.
हे बघा, चर्चा झाली, डॉक्टर साहेबांनी आपल्याला एक दिशा दिली, परंतु सत्तेमध्ये आज समजा मुख्यमंत्री, आता दोन्ही उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, शिंदे साहेब असतील, या सगळ्यांशी चर्चा घडून आणण्याची जबाबदारी आमचे आमदार आम्ही या ठिकाणी आपण सगळ्यांनी पार पाडू. त्या चर्चेतून चांगला मार्ग कसा निघेल, शेतकऱ्यांना कसा न्याय निघेल, त्यासाठी आपण प्रयत्न करूया असं या ठिकाणी आपल्याला शब्द.
याचं नेतृत्व स्थानिक स्थानिक.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदासी त्र्यंबकेश्वर.